नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या सूचनेबद्दल बोलणार आहोत. ही सूचना महाराष्ट्र शासन गृह विभाग होमगार्ड यांच्याकडून आली आहे. ही माहिती विशेषतः होमगार्ड सैनिकांसाठी खूपच महत्त्वाची आहे, कारण यात त्यांच्या मानधनाच्या थेट बँक खात्यावर जमा होण्याबद्दल माहिती दिली आहे. महाराष्ट्र शासनाने काढलेल्या पत्रानुसार आता पुढे होमगार्ड सैनिकांचे मानधन थेट त्यांच्या बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने जमा होणार आहे. यासाठी प्रत्येक होमगार्ड सैनिकाने आपल्या बँक खात्याची माहिती बिल पोर्टलवर ॲड करून नोंदवणं अनिवार्य आहे. जर तुम्ही ॲड पे करून नोंदणी केली नाही तर तुमचे मानधन जमा होणार नाही. त्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे. आता प्रश्न येतो, नोंदणीसाठी कोणते कागदपत्रे लागणार? तर तुम्हाला खालील तीन कागदपत्रे द्यावी लागतील. बँक पासबुकची छायांकित प्रत, पहिलं पान किंवा Cancelled Cheque. टू आधार कार्डची छायांकित प्रत, पॅन कार्डची छायांकित प्रत. ही कागदपत्रे संबंधित कार्यालयात सादर करून Add-Payee नोंदणी पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाची महत्त्वाची सूचना. होमगार्ड सैनिकांनी वेळ न दवडता आपली Add-Payee नोंदणी पूर्ण करावी, म्हणजे मानधन मिळण्यात कोणतीही अडचण येणार नाही. या आदेशाची अधिकृत प्रत तुम्हाला Description दिलेली आहे, ती नक्की पहा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.